नमस्कार, आपल्यासोबत आहेत सुनील भाऊ निर्भवने, कास्ट्राईब राज्य परिवहन संघटनेचे सरचिटणीस. भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम.
नमस्कार, जय भीम सर. एस टी कामगारांमध्ये नाराजी दिसून येते. नऊ वर्ष गुढीपाडवा, त्यानंतर ईद आणि आता येत्या काही दिवसात बाबासाहेबांची जयंती उत्सव साजरी होणार आहे. एस टी कामगारांना जी शंभर टक्के पगारवाढ मिळण्याची अपेक्षा होती ती फोल ठरली. नेमकं किती टक्के पगारवाढ झालं आणि हे असं का घडलं? सरकारची इच्छा नाही का शंभर टक्के देण्यासाठी, की शासनाची तिजोरी कुठेतरी कमी पडते?
प्रथमतः मराठेजी मी आपल्याला धन्यवाद देतो. प्रश्न असा आहे की आता नुकतीच ईद झाली, गुढीपाडवा झाला, तर बाबासाहेबांची जयंती येते. प्रत्येक सणाला साडेबारा हजार रुपये सण उचल म्हणजे फेस्टिवल ॲडव्हान्स सण साजरा करण्यासाठी देण्याची पद्धत आहे, शासनाची आहे, ती एस टी कामगारांना पण दिली जाते. गेल्या वर्षीसुद्धा दिवाळीलाही पैसे मिळाले नाहीत सण उचलचे, बाबासाहेबांच्या जयंतीलाही मिळाले नाहीत. आताही तीच परिस्थिती आहे की ईदचा फेस्टिवल ॲडव्हान्स मिळाला नाही, गुढीपाडव्याला मिळाला नाही आणि आता बाबासाहेबांची जयंती आली, दहा तारखेच्या आत पगार करायला पाहिजे, परंतु आज फक्त छप्पन्न टक्के पगार एस टी कामगारांना दिला गेलेला आहे. म्हणजे आंबेडकर जयंती लोकांनी साजरी करू नये अशी शासनाची भावना असावी, अशी एक चर्चा संपूर्ण एस टी कामगारांच्या मध्ये आहे. माजी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील किंवा परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक असतील, यांना माझी विनंती आहे, तुम्ही काय निधीची तरतूद केली, अर्थ खात्याने काय केलंय याच्यात जरा लक्ष घाला. कारण ह्या वेळेला पगाराच्यासाठी जी रक्कम सवलतींच्या पोटी येते ती कमी आलेली आहे, तीनशे कोटीपेक्षा कमी रक्कम आलेली आहे. याच्यापूर्वी गेल्या काही महिन्यांमध्ये जी रक्कम येत होती ती तीनशे सव्वा तीनशे कोटीपर्यंत येते. प्रत्यक्षात साडेचारशे कोटीपर्यंतचा पगाराचा भार आहे, परंतु तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे कोटीच्या आसपास सवलतींचा जो निधी आहे तो शासनाकडून दर महिन्याला येतो आणि त्याच्यामध्ये फक्त निव्वळ पगार होतो.
पी एफ म्हणजे भविष्य निर्वाह निधी, बँकेची कपात असेल कर्जाची, इन्शुरन्सची असेल, हाऊसिंगचं लोन असेल, हे कपात केलेले पैसे शासनाकडून निधी न आल्यामुळे त्या त्या खात्यामध्ये S T corporation, S T महामंडळाकडून भरणा केला जात नाही. त्याच्यामुळे पी एफची सुद्धा थकबाकी वाढली, एस टी बँकेची वाढली, सगळीकडची वाढली. परंतु सातत्याने आम्ही जे काय आंदोलन करतोय त्यामुळे पी एफमध्ये पैसे भरायला सुरुवात केली. परंतु गंमत अशी आहे की ह्यावेळेला तीनशे कोटीपेक्षा कमी निधी आला, त्याच्यामुळे एक तर पगार आज शासना म्हणजे एस टी महामंडळाने, एस टी प्रशासनाने छप्पन्न टक्के फक्त पगार लोकांच्या खात्यात जमा केलेला आहे. म्हणजे ह्यावेळेला सण साजरे करायचे नाहीत का? संपूर्ण राज्यभर, देशात, जगामध्ये बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली आणि लोक खिशातून वर्गणी काढून जयंती साजरी करतात ना. मग दर वर्षाची ही जी परंपरा आहे, ही परंपरा शासनाला मोडीत काढायची आहे का? माझी शासनाला विनंती आहे, आपल्या हातात दोन चार दिवसाचा वेळ आहे, आपण जर याच्यामध्ये लक्ष घालून परवाच्या दिवसापर्यंत जर पगार आणि फेस्टिवल ॲडव्हान्स म्हणजे सण उचल जी रिफंड करतो दहा महिन्यामध्ये आम्ही परत परत फेडीची गोष्ट आहे ती, ती जर मिळाली नाही तर नाईलाजाने एस टी कामगारांचा जो संताप आहे, जो उद्रेक आहे, तो आंदोलनाच्या रूपात बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. उद्या या संदर्भात तातडीची ऑनलाईन बैठकही आम्ही कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेच्या वतीने घेणार आहोत आणि कामगारांच्या ज्या भावना आहेत त्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी जर वेळ आली तर आम्हाला आंदोलन करण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणून शासनाला, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्र्यांना माझी विनंती आहे की याच्या तातडीने आपण लक्ष घालावं आणि याच्यातून मार्ग काढावा, जेणेकरून एस टी कामगारांना पूर्ण पगार मिळेल, फेस्टिवल ॲडव्हान्स मिळेल आणि लोकांना आंबेडकर जयंती चांगल्या उत्साहात, बाबासाहेबांची जयंती आनंदात उत्साहात साजरा करता येईल. एवढीच आपल्यामार्फत माझी राज्य शासनाला विनंती आहे. खरं तर खूप आर्थिक देणी प्रलंबित आहेत. महागाई भत्ता आज केंद्राला पंचावन्न टक्के झाला, राज्याला त्रेपन्न टक्के आहे, आम्हाला अजून शेहेचाळीसवरच आहे. थकबाक्या बाकी आहेत, वेतनवाढ, घरभाडे भत्ता, महागाई भत्ता, मागच्या कराराचा फरक, ह्या सगळ्या गोष्टी बाकी असताना आता नेमकं पगार आणि सण उचल याबाबत तातडीने निर्णय व्हावा अशी माझी आपल्यामार्फत शासनाला विनंती. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.